नमस्कार मंडळी, कसे काय, बरे आहेत ना? फोटो बघून तुम्हाला कळालंच असेल की आज मी तुम्हाला उन्हाळा स्पेशल चकलीची रेसिपी बनवून दाखवणार आहे. काही मिनिटातच ही चकली तयार होते. तुम्हाला भाजणी बनवायची गरज नाही, तुम्हाला पीठ वाफवून घ्यायची गरज नाही किंवा एक थेंब सुद्धा तेल किंवा तूप वापरायची गरज नाही. एकदम झटपट पद्धतीने खुसखुशीत, डब्बा उघडा राहिला तरी अजिबात नरम न पडणारी, प्रचंड प्रमाणामध्ये कुरकुरीत आणि खुसखुशीत ही चकली बनते. चहा सोबत घ्या किंवा उन्हाळा चालू झालेला आहे, मुलांना वेकेशनमध्ये काहीतरी चटपटीत असं डब्बा भरून ठेवला की बाहेरचं अनहेल्दी काहीच खाणार नाही. आता मोठंसं पॅन घ्यायचं आहे आणि ह्या पॅनमध्ये आपल्याला एक मोठी वाटी जाड पोहे वापरायचे आहे. ही वाटी मी कपाच्या मापाप्रमाणे सेट करून ठेवलेली आहे. अशी कोणतीही वाटी सेट करून ठेवा आणि त्याच वाटीने तुम्हाला संपूर्ण माप घ्यायचं आहे. म्हणजे माप परफेक्ट निघालं की रेसिपी चुकण्याची जरा सुद्धा शक्यता नसते. आता ह्याच वाटीने आपण अर्धी वाटी फुटाणे घेतलेले आहे आणि ह्याच वाटीने संपूर्ण माप मोजायचं आहे, जसं की मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आता ह्या दोन्ही जिन्नसांना दोन ते तीन मिनिटापर्यंत गॅसला मध्यम आचेवर करून चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचा आहे, जेणेकरून ह्याच्यामधला ओलावा निघून जायला पाहिजे. ओलावा चांगल्या प्रकारे निघून गेला की ह्याला एकदम बारीक वाटता येतं. मंडळी, अडीच ते तीन मिनिटं झालेली आहेत, पण ह्या दोन्ही जिन्नसांचा रंग वेगळा झालेला नाही. अशाच पद्धतीने तुम्हाला सुद्धा भाजून घ्यायचं आहे. तुम्हाला फुटाणे नाही वापरायचं आहे तर तितक्याच क्वांटिटीमध्ये तुम्ही बेसन वापरू शकता, पण बेसनला भाजून घेण्याची काहीच गरज नाही. भरपूर जण एक चूक करतात, पोह्याची चकली बनवताना पोहे भाजून घेत नाही. मग त्याच्याने काय होतं, पोहे चांगल्या प्रकारे बारीक वाटले जात नाही आणि पोह्यामध्ये ओलावा सुद्धा असतो, त्याच्याने चकली अजिबात खुसखुशीत होत नाही. फक्त ही एक चूक टाळायची आहे. आणि रेसिपी आवडल्यास प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बाजूची घंटी नक्की दाबा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल. आणि रेसिपी थोडी तरी आवडली असेल तर प्लीज एक लाईक द्या आणि कमेंट नक्की करा. अशा पद्धतीने पोहे आणि फुटाणे भाजून घेतलं की ह्याच्यामधला ओलावा निघून जातो. आता काय करायचं, गॅस बंद करायचा आहे आणि ह्या दोन्ही जिन्नसांना एका प्लेटमध्ये काढून थंड करून घ्यायचं. पॅनमध्येच थंड करायचं नाही, नाहीतर ओव्हर कुकिंग होईल आणि ह्याचा रंग वेगळा होईल. पोहे आणि डाळवं चांगल्या प्रकारे थंड झालं की मोठ्याशा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. पोहे आणि डाळवं चांगल्या प्रकारे भाजल्यावर मस्तपैकी बारीक होतात. आता याला एकदम बारीक करून घ्यायचं आहे, शक्य असेल तितकं आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. पोहे वाटून झालं की ह्याला आपल्याला चाळून घ्यायचं आहे, म्हणून चाळणीमध्ये हे पोह्याचं पीठ काढून घ्यायचं आहे. आता ह्याच्यासोबत एक असा जिन्नस वापरणार आहे ज्याच्याने चकलीचा खमंगपणा महिनाभर टिकून राहील. म्हणजेच की जोपर्यंत चकली खाणार तोपर्यंत चकलीचा खमंगपणा कमी होणार नाही, शिवाय खुसखुशीतपणाही थोडासा वाढतो. ते आहे दोन चमचे ज्वारीचं पीठ. ज्वारीचं पीठ नसेल तर दोन चमचे तुम्ही गव्हाचं पीठ वापरलं तरी चालेल. आता याला चांगल्या प्रकारे चाळून घ्यायचं आहे. कधीही पोहे आणि डाळवं वाटून घेतल्यावर याला चाळून घ्या.
कित्येक जण चाळून घेत नाही, डायरेक्ट पीठ मळायला घेतात. त्याच्याने काय होतं, ह्याच्यामध्ये बारीक बारीक कणं राहिले जातात, म्हणजेच की कोंडा राहिला जातो. बारीक वाटलं न गेल्यामुळे कोंडा राहिला जातो. मग त्याच्याने पीठ तर तुम्ही तयार करणार, एकतर चकलीला आकार देताना चकली तुटणार किंवा चकली जास्त तेल पिऊ शकते. पाहू शकता ह्याच्यामध्ये इतका कोंडा राहिलेला आहे, म्हणजेच की पोह्याचे आणि फुटाण्याचे बारीक बारीक कणं राहिलेले आहेत. अशी बारीक बारीक कणं आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता ह्याला बाजूला ठेवू. आता जितक्या प्रमाणामध्ये आपण पोहे आणि डाळवं घेतलेलं, म्हणजे एक वाटी आपण पोहे घेतलेलं आणि अर्धी वाटी डाळवं घेतलेलं, टोटल झाले दीड वाटी. आणि दीड वाटी प्रमाणामध्येच आपल्याला तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. ही झाली एक वाटी आणि ही झाली अर्धी वाटी. तांदळाचं पीठ मी अगोदरच चाळून घेतलेलं आहे, तुम्हीही चाळूनच घ्या, कारण की पीठ चाळून घेतल्यावर एकदम हलकं फुल होतं आणि चकलीही एकदम मस्त खुसखुशीत होते, म्हणून कधीही पीठ चाळून घेत जावा. आता ह्याच्यामध्ये काही फ्लेवरफुल मसाले वापरू. सर्वात प्रथम इथे आपण चवीनुसार मीठ वापरायचं आहे. मीठ थोडं जपूनच वापरायचं आहे. रंग चांगला येण्यासाठी अर्धा ते पाव चमचा हळद पावडर, अर्धा ते एक चमचा लाल तिखट किंवा तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, अर्धा ते एक चमचा ओवा टाकायचा आहे आणि दोन चमचे सफेद तीळ किंवा काळे तीळ सुद्धा वापरलं तरी चालेल. आता या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचा आहे. आता मंडळी रेसिपी पूर्ण पहा, कारण की ह्याच्यामध्ये छोट्या छोट्या टिप्स सांगितलेल्या आहे. त्या टिप तुम्हाला समजल्या की रेसिपी अजिबात चुकणार नाही. अगदी नवशिके पण पहिल्या वेळेस चकली बनवणार तर तेलामध्ये अजिबात फसणार नाही, इतकं मी तुम्हाला शंभर टक्के खात्री देतो. असं चांगल्या प्रकारे सर्व मसाले पिठामध्ये एकजीव झालेला आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये गरम तेलाचं मोहन नाही वापरायचं, ना तूप वापरायचा, ना डालडा वापरायचा आहे. इथे आपल्याला जितकं प्रमाण मी सांगितलेलं आहे पोहे आणि तांदळाच्या पिठाचं, त्यानुसार ऐंशी ग्राम बटर वापरायचं आहे किंवा शंभर ग्राम बटर वापरलं तरी चालेल. आणि ह्या बटरला चांगल्या प्रकारे ह्या पिठामध्ये असं चोळून चोळून एकजीव करायचं आहे. बटरमध्ये खमंगपणा जास्त येतो, तुपामध्ये पण येतो. तुम्ही वाटलंच तर तूप वापरू शकता, पण तूप तुम्हाला गरम करून वापरावं लागेल, तेल किंवा तूप गरम करून वापरावं लागेल. आणि डालडा तुम्ही थंड वापरला तरी चालेल, म्हणजेच की रूम टेम्परेचर प्रमाणे डालडा वापरला तरी चालेल. पण बटरने एकदा ही पोह्याची चकली बनवून पहा मंडळी, असा खमंगपणा असतो, महिनाभर जरी तुमची चकली टिकली तरी अजिबात ह्याचा खमंगपणा कमी होत नाही. शिवाय चवीला तर भन्नाट लागतेच, लहान मुलं काय मोठे देखील मिनिटात फस्त करतील ही चकली. असं चांगल्या प्रकारे चोळून चोळून ह्याला एकजीव करायचं आहे. बटरचं प्रमाण मी जितकं तुम्हाला सांगत आहे ऐंशी ते शंभर ग्रामच वापरायचं आहे, त्यापेक्षा जास्त वापरायचं नाही. त्यापेक्षा जास्त वापरला तर चकली तेलामध्ये फसण्याचे जास्त चान्सेस आहे. तर मंडळी बटर पिठामध्ये चांगल्या प्रकारे एकजीव झालेला आहे. तुम्हाला माप कळत नसेल तर एकदा डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा, त्याच्यामध्ये मी संपूर्ण माप लिहिलेलं आहे, म्हणजे तुम्हाला कन्फ्युजन होणार नाही किती प्रमाणामध्ये किती बटर टाकायचं आहे. आणि एकदा मूठ वळून बघायचे आहे, पाहू शकता मस्तपैकी मूठ वळली गेलेली आहे आणि सहज तुटत आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला नॉर्मल थंड पाणी नाही वापरायचं, म्हणजेच की रूम टेम्परेचर प्रमाणे पाणी नाही वापरायचं आहे. आपल्याला ह्याच्यामध्ये कोमट पाणी वापरायचं आणि ते सुद्धा थोडं थोडं वापरायचं आहे. थोडं थोडं पाणी वापरून घट्टसर पीठ मळायचं आहे, अजिबात सैल पीठ मळायचं नाही. घट्टसर पीठ मळल्यावरच चकली तुटणार नाही आणि चकली एकदम काटेरी होणार, म्हणून थोडं थोडं पाणी वापरून घट्टसर पीठ मळून घ्या.
तर आपण पाहू शकता जितकं चांगल्या प्रकारे पिठाला मळणार तितकं चकलीचा रिझल्ट एकदम परफेक्ट येणार. आणि असं घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे. हे पहा, आता आपण पोहे वापरले आहेत. पोहे भिजून चांगल्या प्रकारे सेट होण्यासाठी याला झाकून ठेवायचं आहे दहा ते पंधरा मिनिटापर्यंत. तर मंडळी दहा ते पंधरा मिनिटं झालेली आहेत, झाकण काढायचं आहे आणि थोडा वेळ ह्याला मळून घ्यायचं आहे, कारण की झाकून ठेवल्यावर थोडंसं कोरडं पडतं पीठ, म्हणून हाताला थोडंसं पाणी लावायचं आहे आणि चांगल्या प्रकारे मळून घ्यायचं आहे. थोडंसं मऊ करून घ्यायचं आहे पिठाला. असं चांगल्या प्रकारे मळून झालं, थोडंसं पीठ घ्यायचं आहे आणि असं रोल बनवायचा आहे. असं लांबट रोल बनवायचा आहे आणि मग आपल्याला शोऱ्या घ्यायचा आहे आणि ह्या शोऱ्यामध्ये टाकायचं आहे. मधून तेल लावण्याची गरज नाही, कारण की आपण बटर वापरलेलं आहे. प्रत्येक वेळी तुम्हाला शोऱ्यामध्ये पीठ टाकताना थोडंसं मळून घ्या, कारण की कोरडं पडतं लगेच पीठ. आता याला झाकण लावून लगेच चकली करायला घेऊ. अशा लहान लहान प्लेट घ्यायचा आहे आणि मागच्या बाजूलाही तेल लावण्याची गरज नाही. आणि पाहू शकता मंडळी, अजिबात शोऱ्यामधून चकली बाहेर पडत आहे पण तुटत नाही. परफेक्ट पीठ बनलं की एकदम परफेक्ट चकल्या तयार होतात. आणि मोठ्या साईजच्या चकल्या बनवणार आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त साईज करू शकता. आणि किती काटेरी आलेली आहे बघा. किंवा एक मोठीशी प्लेट घेतली आणि त्याच्यामध्ये तुम्ही तीन चार चकल्या आरामात काढून घेऊ शकता, किंवा बटर पेपरवर तुम्ही अशा चकल्या काढून घेऊ शकता. अगोदर अशा चार पाच चकल्या तयार करून घ्यायचा आहे आणि फटाफट मी तुम्हाला आता ह्याला परफेक्ट तळून सुद्धा दाखवतो. तर मंडळी इथे अगोदरच मी तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. अशी पूर्वतयारी करून घ्यायची आहे आणि थोडासा पिठाचा गोळा टाकलेला आहे. पाहू शकता असं परफेक्ट तेल गरम पाहिजे, मगच आपल्याला एक एक करून ह्याच्यामध्ये जितक्या पॅन मध्ये बसतात तितक्या चकल्या सोडायच्या आहे. पण चकल्या सोडण्याआधी आपल्याला गॅस मंद आचेवर करायचा आहे, मग एक एक करून चकली सोडायची आहे. मी मोठा पॅन घेतलेला आहे आणि ह्या पॅन मध्ये तीन ते चार चकल्या आरामात बसतात आणि जोपर्यंत चकली पोहून वर येत नाही तोपर्यंत ह्याच्यामध्ये चमचा ढवळत बसायचा नाही. तर मंडळी उलटून पालटून दोन ते अडीच मिनिटापर्यंत चकलीला असा मस्त खरपूस रंग येईपर्यंत मी ह्याला तळून घेतलेला आहे. पाहू शकता एकदम काटेरी अशी चकली तयार झालेली आहे. आता ह्याला मी एका प्लेटमध्ये काढून घेतो आणि अशाच पद्धतीने संपूर्ण चकल्या तळून घेतो. जितकं मी तुम्हाला प्रमाण सांगितलेलं आहे ही चकली बनवण्याची, तितक्या प्रमाणात तुम्ही हे चकल्या बनवणार तर बरोबर एक किलो दहा ग्राम चकल्या बनतात. म्हणजेच की एक कप पोहे, अर्धा कप फुटाणे आणि दीड कप तांदळाचं पीठ वापरून अशा झटपट पद्धतीने खुसखुशीत आणि कुरकुरीत चकल्या तुम्ही सुद्धा बनवू शकता. अजिबात तेलाचं मोहन न वापरता प्रचंड प्रमाणामध्ये खुसखुशीत झालेले आहेत आणि दिसायला जितक्या सुंदर दिसतात तितक्याच खाण्यासाठी एकदम भन्नाट. चुकून डब्बा जरी महिनाभर उघडा राहिला अजिबात नरम न पडणारी तशीच्या तशीच खुसखुशीत राहणार. मी तुम्हाला ह्याला तोडून दाखवतो. पाहू शकता मंडळी, अजिबात तेल पिलेली नाही आणि तेलामध्ये फसली सुद्धा नाही. तर मंडळी आजची रेसिपी कशी वाटली नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये. चला तर अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.